नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज भिक्खू प्रज्ञाबोधी महाथेरो यांनी निर्माण केलेलं बुद्धभूमी मावसाळा हे एक ग्रामीण भागामध्ये धम्मप्रचार आणि प्रसारासाठी कार्य करीत असलेलं हे एक चॅनल आहे. आणि म्हणून या चॅनलला मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धावान उपासक उपासिकांनी धम्मज्ञान ग्रहण करण्यासाठी आणि त्यासोबतच आपण बुद्धिवादाला स्वीकारण्यासाठी बुद्धिवाद आपण स्वीकारून याची या चॅनलमधील बुद्धवचनं आपण जाणून घेतले पाहिजेत, धम्म जाणून घेतला पाहिजे आणि किमान या चॅनलला सबस्क्राईब करणे म्हणजे आपण आपली पारमिता, आपली आपला बोधी गुण हा आपल्या चित्तामध्ये मनामध्ये वृद्धिंगत करणं आहे, वाढवणं आहे. त्यासोबतच धम्म प्रचाराला प्रचारासाठी बुद्धभूमी मावसाळा या चॅनलला सबस्क्राईब करणं म्हणजे धम्म प्रचार आणि प्रसारासाठी आपलं योगदान देणं आहे. बुद्धभूमी मावसाळा या चॅनलला सबस्क्राईब करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म चळवळीला हातभार लावणं आहे. बुद्धभूमी मावसाळा या सब चॅनलला सबस्क्राईब करण्या म्हणजे धम्मामध्ये आपण श्रद्धावान आहोत, आपण धम्मधर आहोत, आम्ही शीलधारी उपासक उपासिका आहोत, आम्ही विहारामध्ये जाणारे उपासक उपासिका आहोत आणि आमच्याकडून हे मग छोटंसं कुशल कर्म ज्या कुशल कर्माने सबस्क्राईबमुळं अनेक लोकांना बुद्ध धम्माचा विचार मिळतो, बुद्ध वचन मिळतं, बुद्ध वचनाचं संरक्षण केल्या जाते, रक्षण केल्या जाते आणि म्हणून हे बुद्ध भूमी निर्माण झालेली आहे. बघा, या चॅनलचंच नाव आहे की बुद्ध भूमी. एक विचार करण्याचा, एक विचार धारण करण्याचा, एक विचार करण्याच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकतो, कारण संपूर्ण जम्बूद्वीप, संपूर्ण भारत हे बुद्ध भूमी आहे. कारण हे नावच असं आहे की जिथे बुद्ध या भारत बुद्ध भूमीमध्येच बुद्धाचा जन्म झाला, या भारत भूमीमध्येच बुद्धाला ज्ञान प्राप्त झाली, या भारत भूमीमध्येच धम्म चक्र प्रवर्तन झालं, या भारत भूमीमध्येच तथागतांचं महापरिनिर्वाण झालं, या भारत भूमीमध्येच सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहाराची निर्मिती केली. लेण्या कोरल्या बघा. आज हे बुद्धभूमी मावसाळा हे जे ठिकाण आहे ते जगप्रसिद्ध, ज्याला हेरिटेज दर्जा मिळालेला आहे, असा अजिंठा आणि वेरूळच्या या रोडवरती हे मध्यभागी हे केंद्र आहे. आणि म्हणून हे विचार आपण केला पाहिजे की ज्या बुद्धभूमी मावसाळ्याला अजिंठा आणि वेरूळचं हे वैभव लाभलेलं आहे, इतिहास लाभलेला आहे, त्या सम्राट अशोकाच्या रोडवरती हे बुद्धभूमी मावसाळा आहे. एवढंच नव्हे तर या रोडवरून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेरूळची लेणी क्रमांक दहा पाहायला गेलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी वेरूळची लेणी पाहिलेली आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे की बुद्धभूमी मावसाळ्यापासून दौलताबाद किल्ला आहे. त्या किल्ल्यालाही बाबासाहेबांनी भेट दिली. म्हणजे या रोडवरून बाबासाहेब आंबेडकर एका बोधिसत्वाचा पदस्पर्शानं हे जे येणं आणि जाणं आहे असं हे ठिकाण आहे. आणि म्हणून श्रद्धावान उपासक उपासिकांना एक विनम्रपणे मी आव्हान करू इच्छितो की आपण बुद्धभूमी Mavsala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपलं धम्मदान द्या. आपलं धम्मदान देऊन आपण धम्माचा विचार ऐका. आपण धम्मदान म्हणजे सबस्क्राईब करून आपण जर आपण तन मन धनानं सहकार्य केलं तर हे बुद्धभूमी Mavsala एक दिवस नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे भविष्यामध्ये हे बुद्ध धम्माचं एक चांगल्या प्रकारचं एक बौद्ध संस्कृतीचं नटलेलं आणि बौद्ध संस्कृतीला विकसित असलेली ही मोनॅस्ट्री बनत राहो. या पाच एकर जमिनीचा भविष्यामध्ये विकास हो अशा प्रकारची एक मंगलकामना, सद्भावना आपल्या सर्वांच्या प्रती करतो. आणि आपण सर्वांनी या बुद्धभूमी Mavsala चॅनलला सबस्क्राईब करून धम्म प्रचाराला गतिमान करावं अशी एक मंगल कामना व्यक्त करतो.